मतदानाला अवघा एक दिवस बाकी असताना एक अत्यंत मोठी घटना घडली, ती म्हणजे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांच्या गाडीवर दगडफेक. काटोलमध्ये सांगता सभा आटपून येत असताना अनिल देशमुखांवर हल्ला झाला. हल्ला देशमुखांच्या डोक्याला लागल्याचे व्हिडिओ समोर आले. हल्ला भाजपने घडवल्याचा संशय खुद देशमुखांनी केला. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला असता तर अनिल देशमुख यांच्यावर हल्ला त्यांनी स्वतः करून घेतला असाही संशय आहे. अनिल देशमुख यांच्यावर जो दगड पडला तो लहान दगड नसून मोठा दगड गोटा आहे. पूर्ण प्लॅन करून हा दगड टाकला असावा असं व्हिडिओ बघून स्पष्ट होतंय. एवढा दगड जर टाकला असता तर काच पूर्ण फुटून अनिल देशमुख यांचा चेहरा रक्तबंबाळ झाला असता. दगड जेव्हा पडला तेव्हापर्यंत अनिल देशमुख यांना काही झालेलं नव्हतं. फोटो काढणार सुद्धा साईड ग्लासमध्ये दिसत होता. जेव्हा त्यांनी सेल्फ रेकॉर्डिंग केलं तेव्हा त्यांच्या डोक्यावर जखम आली आणि याच मुद्द्यावर काही प्रश्न उपस्थित होतात. डोक्याला मार लागलाच नाही तर रक्त आलं कुठून? इतका मोठा दगड गाडीवर पडला तेव्हा मागच्या गाडीतली माणसं काय करत होती? सहा गाड्या मागे सोबत होत्या, ते कुठे होते? फोटो काढण्यासाठी वेळ होता पण त्या हल्लेखोराला का पकडलं नाही? निवडणूक जिंकण्यासाठी अनिल देशमुख यांनी स्वतःच्याच वडिलांच्या साथीने हा प्रकार तर घडून आणला नाही ना, असाही संशय आता व्यक्त होतोय.